शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण प्रकाश मळणी मशीनची डिलिव्हरी देत आहे. अमोल सनस म्हणून आहेत आपले कस्टमर. यांनी खूप जागेवर मशीन बघून मशीन योग्य ती निवडलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊया.
मशीन आम्ही लय फिरलो, पण मशीन आम्हाला इ- इथं सांगितलं त्रिमूर्तीची मशीन घ्या प्रकाशची मशीन चांगले, सर्व्हिस पण त्यांची चांगले. लय ठिकाणी बघितले आम्ही, त्यांना विचारून मग आम्ही इथं मशीन घेतली. डिस्काउंट पण अं, त्यांनी व्यवस्थित दिला.
साहेब, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव लावंगर.
लावगर. तुमच्याकडे ट्रॅक्टर कुठला होता अगोदर, आता कुठला आहे?
पहिला स्वराजचाच होता सातशे चव्वेचाळीस.
हा.
आता तोच आहे, पण फक्त हा पन्नास एच पी, तो अठ्ठेचाळीस एच पी होता.
अठ्ठेचाळीस. तुमच्या गावात प्रकाशच्या मशीन किती आहेत आता सध्या?
आमच्या गावात आत्ता दोन तीन आहे ती.
दोन तीन आहेत. किती वर्षापासून प्रकाश तुम्ही ब- बघताय, प्रकाश मळणी मशीन?
लय वर्षापासून बघतोय.
प्रकाश मळणी मशीन तुम्ही किती व- म्हणजे भरपूर मेंटेनन्स अजिबात येतोय का मशीनला?
हां. काय नाही, मेंटेनन्स काय नाही, काय नाही.
आणि प- त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामधनं तुम्हाला कुणी सांगितलं मशीन तिथनं घ्या?
आम्हाला आमच्या तिथं प्रकारच्या मशीनी घेतल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं मशीन घ्या, मशीन चांगले, सर्व्हिस चांगली देते तिथे.
हा हा तुम्ही आता जर बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय मेसेज द्याल, मशीन कशी स्पेअर किंवा बाकीचं त्रिमूर्तीमधनं मशीन घ्या, कशामुळं घ्या म्हणून सांगताल तुम्ही?
मशीनची सर्व्हिस चांगली, आणखी स्पेअर पार्ट पण सगळं व्यवस्थित येते, सर्व्हिस चांगली देते तिथे आणि मशीन चालते चांगली, त्यामुळं.
हा, त्रिमूर्ती हा, मशीन इथून घ्या म्हणून तुम्ही सांगणार प्रत्येक शेतकऱ्यांना.
हां, सांगणार.
हा, कारण काय होतं की मार्केटमध्ये भरपूर कंपनी आलेल्या आहेत मळणी मशीनमध्ये.
हां, सांगणार.
कारण शेतकऱ्यांना तुम्ही जसं तुम्ही सांगाल भाऊ योग्य कोणतं मशीन, तसं शेतकरी आपला मित्र कसा होतो, भोळा असतो, कुठल्याही मशीनवर विश्वास ठेवतो आणि त्यासाठी तुम्ही ती मेसेज तुम्ही बाबा मशीनची क्वालिटी कशी आहे तुम्ही सांगू शकताल.
हो. हां.
त्यासाठी तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगा की बाबा प्रकाश मळणी मशीन कशी आहे.
हां, चांगले मग सांगणार प्रत्येक शेतकऱ्याला.
हा, कुठनं खरेदी कर करणार म्हणून सांगणार तुम्ही.
आ-